समृद्धी महामार्गावर विश्रांती घेणाऱ्या कुटुंबाला सशस्त्र दरोडेखोरांनी लुटलं, प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. समृद्धी महामार्गाने मुंबईकडे प्रवास करणाऱ्या एका कुटुंबाला सशस्त्र दरोडेखोरांनी लुटल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सशस्त्र दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून ही लूट केली आहे. अपघातांच्या मालिकांमुळे सतत चर्चेत येणाऱ्या समृद्धी महामार्गावर पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या समृद्धी महामार्गाने मुंबईकडे प्रवास करणाऱ्या एका कुटुंबाला सशस्त्र दरोडेखोरांनी लुटल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव जवळील एका पेट्रोल पंपाजवळ सशस्त्र दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून ही लूट केली. या जवळपास 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल या अज्ञात दरोडेखोरांनी पळवून नेला. ही धक्कादायक घटना समृद्धी महामार्गावर काल रात्री 3 वाजताच्या सुमारास घडली. यामुळे मात्र समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा धोक्यात असल्याचा मुद्दा समोर आलाय. समृद्धी महामार्गाने एक कुटुंब आपल्या कारने कार क्रमांक MH 12 JC 1919 मुंबईकडे जात होते. या प्रवासादरम्यान रात्री 3 वाजेच्या सुमारास कार चालकाला झोप येत असल्याने त्यांनी काही वेळ विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव जवळील एका पेट्रोल पंपाजवळ गाडी लावून विश्रांती घेतली. यावेळी कारमध्ये एका महिलेसह 5 जण होते. काही वेळानंतर 4 अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि त्यांनी विचारपूस करण्यास सुरुवात केली. त्यानंतर सशस्त्र दरोडेखोरांनी कारमधील चौघांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या जवळ असलेले दागिने आणि पैसे मागण्यास सुरुवात केली. या कुटुंबाचा नाईलाज असल्याने त्यांनी भयभीत होऊन होतं नव्हतं ते सारं त्यांच्या स्वाधीन करून जीव वाचवण्याचा निर्णय घेतला. तसेच सोन्याचे दागिने आणि रोख 2 लाख रुपये त्यांच्या स्वाधीन केले. समृद्धी महामार्गावर प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. या अज्ञातांचा उद्देश सफल होताच त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. काही वेळानंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. मात्र मेहकर तालुक्यातील डोणगाव पोलीस स्टेशन गाठला आणि घटनेची तक्रार दिली. पोलिसांनी या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून सशस्त्र अज्ञात दरोडेखोरांचा शोध सुरू केलाय. मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या विकासाची भाग्यरेषा ठरलेल्या समृद्धी महामार्गावर प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर तर आला नाहीये ना? रात्री पोलिसांची मदत का मिळाली नाही, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. Apala Vidarbha live bureau report, Buldhana.